राहुरी तालुक्यातल्या खुडसरगाव येथील कालभैरव मंदिरात लावलेले धार्मिक फोटो फ्रेम अज्ञातानं काढल्यानं गावातील दोन गटात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं आहे. धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप एका गटाकडून करण्यात आला असून पुन्हा ते फोटो मंदिरात लावण्यात यावेत अशी मागणी करण्यात आली. येथील प्रवरा नदी काठावर नव्यानंच श्री कालभैरवाचं भव्यदिव्य मंदिर उभारण्यात आलं आहे. पंचक्रोशीतील भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. या प्रशस्त मंदिरात गावातील बळवंत पवार यांच्यासह काहींनी तेथे वेगवेगळे धार्मिक फोटो फ्रेम लावले होते. मात्र त्यानंतर ज्यांनी फोटो लावले होते त्यांना तत्कालीन बांधकाम कमिटीच्या सदस्यांनी फोटो न लावण्याच्या सूचना दिल्यानंतरही लावलेल्या त्या फोटो फ्रेम काहींनी स्वतःहून काढून घेतल्या. मात्र पवार यांनी लावलेली फोटो फ्रेम त्यांनी न काढल्याने मंगळवारी रात्री अज्ञातानं ती फोटो फ्रेम काढल्याने धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप बळवंत पवार यांनी केला आहे. आमचं श्रद्धास्थान असलेल्या दैवतांची फोटो फ्रेम पुन्हा लावण्यात यावी अशी संतप्त भावना यावेळी उपस्थितांनी व्यक्त केली.
तिथं फोटो लावला, हा फोटो फोटो कोणा समाजकंटकानं काढून नेला. आमचा त्यांचा सर्व गावकऱ्याच्या वतीने निश्चय आहे. हा फोटो इथं बसला पाहिजे. कोण फोटो लावायला कोणालाच अडचण नाही. नाव नाही टाकायचं, गाव नाही टाकायचं, काय ना. फोटो सगळे कोणाला लावायचे त्यांनी फोटो लावा. आणि इथं लक्ष्मी आहे, त्या लक्ष्मी आहे नेऊन टाकलेलं आहे. त्या त्या लक्ष्मी आहे कुठे, त्या परत बसून द्यावा. बाकी दुसरं काय नाही.
संतांचे जर आपण आधार करीत नसेल तर आमचा त्याला धिक्कार आहे. आणि ही आम्हाला हे इथं जे ग्रामस्थ जमलेले आहे सगळे युवक कंपनी बरेच आहे आणि हे सगळ्यांचं म्हणणं आहे त्या बाबा जर अशा ह्या आपल्या हिंदू धर्मात मंदिरामध्ये जर असं पावित्र्य घडत असेल ते चांगलं नाही आहे, याचा उद्रेक होईल. इथं सप्ताह होतो 150-200 वर्षापासून. त्या सप्ताहाला आमच्या गावातून पंगत राहती, देणग्या दिलेल्या राहत्या, त्यांच्या दिंडीला आमची इथं पंगत राहती. त्या सप्ताहाला भाकरी घेऊन जातो. मग एकाच त्या प्रत्येकाच्या नाही का घरातल्या भाकरी? प्रत्येक जात नाही का त्या बेटाला मानित नाही का? बरोबर नाही हे. असा उद्रेक करणं बरोबर नाही. आम्ही त्याचा निषेध करतो.
सर्व ग्रामस्थाच्या वतीने आम्ही गावकऱ्यांच्या वतीने आम्ही 7-8-10 जण म्हणे फोटो लावा. आम्ही फोटो आणला, फोटो लावला आणि काही 2 दिवसांनी काही समाजकंटकांनी इथून फोटोची काय विटंबना केली हे आम्हाला काय कळलं नाही. आम्ही CCTVचे फुटेज मागितले, मंदिरात कॅमेऱ्याचे CCTVचे फुटेज आहे, पण कोणी द्यायला तयार नाही. याच्यावर योग्य कारवाई व्हावी, कारण की याला वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे. आम्ही मुख्यमंत्र्यापर्यंत जाणार आहे. उद्या कलेक्टरला सुद्धा अर्ज जाईल. सध्या महाराष्ट्राचं वातावरण खराब आहे. या वातावरणात जर काही त्रास झाला तर याला आम्ही जबाबदार राहणार नाही. हे सर्वांनी ज्यांनी कोणी हे कृत्य केलेलं आहे त्यांनी आधीच महाराजांचा फोटो लावून द्यावा.
यावेळी मधुकर पवार, धर्मा चव्हाण, अण्णासाहेब जाधव, प्रदीप पवार, नानासाहेब पवार, कैलास रेवाळे, आप्पासाहेब देठे, बाळासाहेब पवार, श्रीधर पवार, प्रवीण पवार, सचिन पवार, अमोल पवार, परशुराम पवार, किरण माकोणे, तुकाराम पवार, सोमनाथ पवार, अर्जुन पवार, शरद निरंजन पवार, अमोल पवार, एकनाथ पवार, ज्ञानेश्वर देठे, शनेश्वर पवार, सतीश पवार आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.